नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेतील आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महेंद्रे कुटुंबातील सगळ्या स्त्रिया त्यांच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी खास पूजा करतात, पण याच पूजेदरम्यान आणि त्यानंतर अनेक मनोरंजक आणि धक्कादायक गोष्टी घडतात. एका बाजूला सावलीला उपवासाने चक्कर येते आणि तिला मदत करण्यासाठी एक रहस्यमय स्त्री येते, तर दुसरीकडे अमृता तिच्या पांढऱ्या केसांमुळे चिंतित असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज आणि त्याच्या वकिलाचं एक मोठं गुपित सावलीला कळतं. या सगळ्या घटना कशा घडतात आणि त्याचा पुढे काय परिणाम होतो हे आज आपण पाहूयात. पूजा आणि उपवासाची मज्जा जग्गूआजी सावलीकडे कौतुकाने बघत होती. तिच्या डोळ्यात एक प्रकारचा अभिमान होता. तिलोत्तमा मात्र तोंड पाडून उभी होती, कारण तिची दोन्ही मुले आणि सुना कोणत्याही कामाच्या नाहीत हे सगळ्यांसमोर सिद्ध झाले होते. बबलू आणि सोहम लाजेने मान खाली घालून उभे होते, कारण त्यांची पत्नी आणि आई पूजा मांडू शकले नाहीत. सावलीने अतिशय शांतपणे आणि भक्तिभावाने पूजेची मांडणी केली होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही गर्व नव्हता, फक्त देवाप्रती असलेली श्रद्धा दिसत होती. तिने एक एक गोष्ट इतक्या व्यवस्थित आणि शास्त्रोक्त पद्धतीने मांडली होती की जग्गू आजीला तिच्या सुनेवर खूप प्रेम वाटले. सावलीने देवीची ओटी, साडी, बांगड्या आणि नैवेद्य इतका सुरेख मांडला होता की आजूबाजूला जमलेल्या सगळ्या बायकाही तिच्या मांडणीकडे बघत होत्या. किती छान मांडणी केली आहेस तू सावली, अगदी आपल्या जुन्या पद्धतीप्रमाणे, जग्गू आजी हळूच सावलीला म्हणाली. सावली हसून म्हणाली, आजी हे सगळं माझ्या आईने शिकवलं आहे. लहानपणापासून ती मला प्रत्येक गोष्टीत मदत करायला लावायची, त्यामुळे हे सगळं माझ्या अंगवळणी पडलं आहे. छान, खूपच छान, आता खरी पूजा सुरू करूया, जग्गू आजी म्हणाली. पूजा सुरू झाली. सावलीने डोळे मिटून घेतले आणि भक्तिभावाने मंत्र म्हणू लागली. तिचा आवाज इतका मधुर होता की तो ऐकून सगळ्यांनाच खूप प्रसन्न वाटत होते. तिने मंत्राचा उच्चार इतका शुद्ध आणि स्पष्ट केला की जग्गू आजी तिच्याकडे पुन्हा एकदा कौतुकाने बघत राहिली. तारा आणि ऐश्वर्या दोघीही सावलीकडे बघत होत्या. त्यांना मनातल्या मनात खूप लाज वाटत होती. त्यांना वाटले होते की सावलीलाही त्यांच्यासारखी पूजा येणार नाही, पण सावलीने त्याची धारणा खोटी ठरवली होती. बबलू आणि सोहमला सावलीचा अभिमान वाटत होता. पूजा झाल्यावर सावलीने सगळ्यांना प्रसाद वाटला. जग्गू आजीने तिला आशीर्वाद दिला. आजपासून ही माझ्या घरातील खरी लक्ष्मी आहे, जग्गू आजी सगळ्यांसमोर म्हणाली आणि हे ऐकून सावलीला गहिवरून आले. तिला आज पहिल्यांदाच या घरात आपलेसे वाटले होते, पण हे सगळे पाहून तिलोत्तमाचा चेहरा रागाने लाल झाला होता.
तिला वाटले की सावलीने जाणीवपूर्वक हे सगळे केले आहे, ज्यामुळे तिचा अपमान होईल. तिने मनातल्या मनात ठरवले की ती सावलीला लवकरच धडा शिकवेल. हे सगळे पाहून बबलू सावलीकडे आला आणि म्हणाला, तुझ्यामुळे आज माझा मान वाचला. सावली हसून म्हणाली, मी काहीच केले नाही, मला जे येत होते तेच केले. पण बबलूला माहीत होते की सावली किती साधी आणि चांगली आहे. त्या तिला काहीतरी खास द्यावेसे वाटले. पण ऐश्वर्याने हे पाहिले आणि तिला खूप राग आला. ती मनातल्या मनात जळफळत होती. तिकडे तिलोत्तमा मनात म्हणाली, सावली तू आज माझ्या सुनांना खाली पाडलेस, पण मी तुझ्या आयुष्यात पुन्हा एकदा मोठे वादळ निर्माण केल्याशिवाय शांत बसणार नाही. पूजा झाल्यावर जग्गू आजी ताराला या व्रताचा अर्थ विचारते. तारा म्हणते की हे व्रत नवऱ्याला दीर्घायुष्यासाठी करतात. जग्गू आजी तिला सांगते, हे व्रत फक्त नवऱ्यासाठी नसून घरातल्या सगळ्यांच्या सुखासाठी आणि आनंदासाठी असतं. ती सुनांना घरात चांगलं नांदण्याचा आणि संस्कार जपण्याचा सल्ला देते. मग जग्गू आजी सगळ्यांना त्यांच्या नवऱ्याच्या पाया पडायला सांगते. सर्वात आधी तारा सोहमच्या पाया पडते. सोहम प्रेमाने तिला पाणी पाजतो आणि तिचा उपवास सोडवतो. त्यानंतर तिलोत्तमा चंद्रकांतरावांच्या पाया पडते. चंद्रकांतराव म्हणतात की त्यांचे आयुष्य आधीच तिच्यासोबत गेले आहे. हे ऐकून तिलोत्तमा खूप खुश होते. नंतर ऐश्वर्याची पाळी येते. ती एका हाताने पाया पडायला जाते तेव्हा जग्गू आजी तिला दोन्ही हातांनी कमरेत वाकून पाया पडायला सांगते. ऐश्वर्या तसंच करते आणि लगेच नीलच्या हातातून पाण्याचा ग्लास घेऊन गटागटा पाणी पिते. तिला खूप तहान लागलेली असते. सारंग घरी आल्यावर उपवासामुळे थकलेल्या सावलीला पाहतो. तिच्या डोळ्यातून प्रेम आणि काळजी स्पष्ट दिसते. तो स्वतःच्या हाताने तिला फळं खायला देतो. सावली, तू इतकी कशी थकलीस? सारंग काळजीने विचारतो. सावली म्हणते, मी तुमची वाट बघत होते. त्यानंतर सावली राजकुमारबद्दल त्याला सर्व काही सांगते. राजकुमारने वकिलाला भेटून कंपनीची कागदपत्रे कशा प्रकारे बनावट साह्यांनी मिळवण्याचा कट रचला आहे हे ऐकून सारंगला मोठा धक्का बसतो. मला विश्वासच बसत नाही की माझा भाऊ असं करेल, सारंग म्हणतो. सावली त्याला धीर देत म्हणते, पण मी स्वतः ऐकलं आहे, तो वकिलाला भेटला होता आणि त्यांना बनावट सह्या करायला सांगत होता. सारंग विचारमग्न होतो. तो सावलीकडे बघतो आणि म्हणतो, तू नसतीस तर मला हे कधीच कळलं नसतं. माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल खूप धन्यवाद. सारंगच्या या शब्दांनी सावलीला खूप आनंद होतो. ती म्हणते, मी तुमच्यासोबत आहे, आपण दोघे मिळून यावर काहीतरी उपाय काढू. सारंग तिला जवळ घेतो. त्याला तिच्यासोबत एक वेगळी सुरक्षितता जाणवते. इकडे अमृता तिच्या पांढऱ्या केसांमुळे चिंतेत असते आणि ऐश्वर्या तिला गार्नियर ब्लॅक नॅचरल वापरण्याचा सल्ला देते. अमृता त्यावर विश्वास ठेवते, पण पंधरा मिनिटांनी जेव्हा ती आरशात पाहते तेव्हा तिच्या केसांचा रंग निळा झालेला असतो. ती घाबरून ओरडते, हे काय, माझे केस तर निळे झाले आहेत. ऐश्वर्या हसू दाबून तिला म्हणते, हे उत्पादन नवीन आहे, त्यामुळे असे झाले असेल, काळजी करू नकोस. अमृताला ऐश्वर्यावर संशय येतो, पण ती काहीच बोलू शकत नाही. याच दरम्यान राज पुन्हा एकदा वकिलाला भेटतो. वकील त्याला सांगतो, तुमचे काम सुरू झाले आहे, पंधरा दिवसात मी तुम्हाला सगळी कागदपत्रे देईन. राजकुमार खुश होतो. त्याला वाटते की त्याला आता कोणीच रोखू शकत नाही, पण त्याला हे माहीत नसते की सावली त्याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहे. सावली आणि सारंग दोघे मिळून वकिलाला भेटण्याचा प्लॅन करतात, पण त्यांना माहीत नसते की त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी येणार आहे. पुढील भागात सावली आणि सारंग राजकुमारचा कट उघडकीस आणतील का हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. सावली आणि सारंग दोघे मिळून राजकुमारच्या या कटाबद्दल विचार करत असतात. त्यांना कशा प्रकारे यातून मार्ग काढायचा हे समजत नसते. तेवढ्यात सारंगच्या मनात एक कल्पना येते. तो सावलीला म्हणतो, आपण वकिलाकडे जाऊया आणि त्याला राजकुमारने जे काही सांगितले आहे त्याबद्दल बोलूया. तुम्हाला वाटतं तो आपली मदत करेल? सावली शंकेने विचारते. आपण प्रयत्न करून बघूया, सारंग म्हणतो, नाहीतर आपण पोलीस तक्रार दाखल करू. दुसऱ्या दिवशी ते दोघे वकिलाच्या ऑफिसमध्ये जातात. सारंग त्याला राजकुमारने काय केले आहे हे सांगतो. वकील घाबरून जातो आणि म्हणतो, मला काहीच माहिती नाही, तुम्ही प्लीज इथून निघून जा. सारंग त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही आमची मदत करू शकता, जर तुम्ही हे काम केले नाही तर आम्ही तुमच्याबद्दल पोलिसांना सांगू. वकील विचार करतो आणि म्हणतो, तुम्ही मला तुमच्या खऱ्या सह्या द्या, मी त्या कागदपत्रांवर तुमच्या खऱ्या सह्या लावून देतो, यामुळे राजकुमारला कळणार नाही आणि कंपनी सुरक्षित राहील. सारंग आणि सावली आनंदी होतात. हे वकिलाला धन्यवाद देतात. वकील त्यांना सांगतो, मी हे काम करण्यासाठी पंधरा दिवस घेईन. सावली आणि सारंग घरी परत येतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो. जग्गू आजी त्यांना पाहते आणि विचारते, काय झालं, तुम्ही दोघे इतके खुश का आहात? सारंग तिला सर्व काही सांगतो. जग्गू आजीला मोठा धक्का बसतो. राजकुमार असं करू शकतो हे माझ्या स्वप्नातही आलं नव्हतं, ती दुःखाने म्हणते. तेवढ्यात राजकुमार दारात येतो. तो सगळ्यांना विचारतो, काय चालू आहे इकडे? सारंग आणि सावली शांतपणे उभे राहतात. जग्गू आजी रागाने राजकुमारला विचारते, तू कंपनीची कागदपत्रे का बदलून घेण्याचा प्रयत्न करत होतास? राजकुमारला मोठा धक्का बसतो. त्याला कळते की सावलीने त्याचा कट उघडकीस आणला आहे. तो रागाने सावलीकडे बघतो आणि म्हणतो, तू हे का केलंस? तुला माझ्यावर विश्वास नाहीये का? सावली शांतपणे उत्तर देते, मी तुमच्यावर विश्वास ठेवला असता जर तुम्ही तुमच्या भावासोबत हे असे केले नसते. राजकुमारला काहीच बोलता येत नाही. त्याला कळते की त्याचा कट आता उघडकीस आला आहे. तिकडे अमृता तिच्या निळ्या केसांमुळे खूप निराश होते. ती ऐश्वर्याला विचारते, तू मला खोटं का सांगितलंस? माझे केस तर निळे झाले आहेत. ऐश्वर्या हसते आणि म्हणते, मी तुम्हाला फक्त मदत करत होते. अमृताला ऐश्वर्याच्या या बोलण्यावर राग येतो. ती विचार करते की तिला आता तिचे केस पुन्हा काळे कसे करता येतील. याच वेळी मंगल सावलीला भेटायला येते. ती सावलीला म्हणते, पोरी मी तुला सांगितलं होतं ना की मी योग्य मार्गावर घेऊन जाईन.
सावली मंगलला नमस्कार करते. तिला वाटते की मंगल ही साक्षात देवीच आहे. नंतर सावली सारंगला भेटते आणि राजकुमारचं सगळं सत्य त्याला सांगते. ती त्याला सांगते की राजकुमार मेहेंदळे कुटुंबाची संपत्ती हडपून त्यांना घरातून बाहेर काढण्याचा कट करत आहे. आता सावली आणि सारंग दोघे मिळून राजकुमारचा हा डाव कसा उधळून लावतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सावलीने महेंद्र कुटुंबाची इज्जत वाचवण्याचा विडा उचलला आहे आणि या सगळ्यांमुळे ती तिलोत्तमाची खरी सून म्हणून सिद्ध होते. ती तिला आदर्श सुनेचा मान मिळवते आणि सारंगसोबत तिच्या गोड संसाराला सुरुवात करते. या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय घडतं हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.